जंगल सफारी केली आणि या जंगल सफारीमध्ये आज व्ही आय पी अशी जंगल सफारी ए, चा ची संधी आम्हाला मिळाली. त्यामुळं आम्हाला साडेदहाच्या व्ही आय पीच्या रेंजमध्ये साडेदहा ते अडीच या व्ही आय पी जंगल सफारी केली आणि ती जंगल सफारी दोन अडीच वाजता संपली. त्यामुळं आम्हाला यायला उशीर झाला, म्हणून आता आम्ही थोडं सोमनाथ सफारी, सोमनाथ प्रकल्प आहे बाबा आमटे यांचा मूलमध्ये, तर आम्ही त्या सोमनाथ प्रकल्पाच्या भेटीसाठी गेलो असता आम्हाला समजलं की दोन ते अडीच तास लागतील आणि पाच वाजता गेल्यामुळं ते शक्य होणार नाही. त्यामुळं आम्ही आज सोमनाथ प्रकल्पामध्ये तर म्हणजे फॉरेस्टच्या भागामध्येच मुक्कामी आहो. तिथे रेस्ट हाऊसमध्ये आमची राहण्याची व्यवस्था केलेली आहे आणि सोमनाथ प्रकल्प खूप छान आहे आणि जवळपास अडीचशे एकरामध्ये तो सोमनाथ प्रकल्प पसरलेला आहे आणि चारशे कर्मचारी त्या प्रकल्पामध्ये काम करतायत आणि भरपूर काही पाहण्यासारखं त्या प्रकल्पात आहे. आणि उद्या तेथील व्यवस्थापक आपल्याला पूर्ण तिथलं मार्गदर्शन करणार आहे, सर्व प्र प्रकल्पाबद्दल माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर इथं सोमनाथ प्रकल्पामध्ये एक वॉटरफॉल पण आहे आणि वॉटरफॉलच्या जवळच आपला गडगडेश्वर महादेवांचं मंदिर आहे, मोठी मूर्ती पण आहे आणि बाजूलाच आजही उन्हाळ्यात तिथे पाणी वाहती नदी आहे आणि गोमुखातून पाणी येत आहे. खूप आश्चर्यकारक गोष्ट आहे की एवढ्या उन्हाळ्यातही तिथं आज पाणी आहे. या प्रकल्पामध्ये आपण आज मुक्कामी राहणार आहोत. हे सुद्धा एक सफारी गेटच आहे. सोमनाथ प्रकल्प म्हणून सफारी गेट म्हणून ही ओळखले जाते. आणि इथे या प्रकल्पामध्ये बाबा आमटे यांचा प्रकल्प सुद्धा आहे. आपण उद्या त्या प्रकल्पाविषयी संपूर्ण जाणून घेऊया, शक्य तेवढी माहिती जमा करूया आणि निश्चितच ती माहिती तुम्हाला उद्या आम्ही संपूर्णपणे देऊ.